नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, देवेंद्र फडणवीस आता मुख्यमंत्री झालेले आहेत, पण अर्थात मुख्यमंत्री झाल्यानंतरसुद्धा त्यांना कशा पद्धतीने लक्ष्य करता येईल, टार्गेट करता येईल या दृष्टीने प्रयत्न सुरू आहेत. म्हणजे हे प्रयत्न आधीपासूनच सुरू होतेच, ते आपण अनेक उदाहरणांवरनं पाहिलेले आहेत. अगदी ज्यावेळेला ते मुख्यमंत्री होणार होते 2019ला, पण त्यावेळेला त्यांची संधी हिरावून घेण्यात आली, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री बनले आणि तेव्हापासून जे काही राजकारण महाराष्ट्रात चाललं आहे त्याच्यामध्ये केंद्रस्थानी प्रामुख्याने देवेंद्र फडणवीस होते, हे आपण अनेक वेळेला पाहिलेलं आहे. आणि ते केंद्रस्थानी म्हणजे त्यांना सातत्याने लक्ष्य करणं, त्यांना टार्गेट करणं. आत्तासुद्धा जेव्हा Eknath Shinde मुख्यमंत्री होते आणि ते उपमुख्यमंत्री होते, गृहमंत्री होते, त्यावेळेलासुद्धा त्यांना सातत्याने लक्ष्य करणं याकडे कशा पद्धतीने सगळ्यांचे प्रयत्न चालू होते हे आपण पाहिलं. अगदी मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे हे सुद्धा सातत्याने फडणवीसांनाच लक्ष्य करत होते. तर आता मुख्यमंत्री झाल्यानंतर तर निश्चितपणे तेच लक्ष असणार हे स्वाभाविकच आहे आणि आता ते गृहमंत्रीसुद्धा आहेत, त्यामुळे त्यांच्या प्रत्येक गोष्टीचं कसं त्या ठिकाणी त्याचं एक फेक नरेटिव्ह तयार करता येईल, खोटं नरेटिव्ह तयार करता येईल या दृष्टीने प्रयत्न सुरू होऊ शकतात. आणि त्यातलाच एक भाग म्हणजे आत्ता जे अधिवेशन झालं नागपूरला, त्या अधिवेशनामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी नक्षलवादासंदर्भात जे काही सरकारची धोरणं आहेत, भूमिका आहेत किंवा कशा पद्धतीने पावलं उचलली जात आहेत याविषयी सांगितलं. नक्षलवाद म्हणजे नेमका काय, अर्बन नक्षलवाद म्हणजे काय याविषयी ते बोलले आणि ते बोलत असताना त्याच्यामध्ये त्यांनी एक सविस्तर हा सगळा मुद्दा मांडला. त्यातला एक भाग घेऊन त्या ठिकाणी व्हिडिओ काही लोकांनी शेअर केला आणि दाखवण्यात आलं की देवेंद्र फडणवीस हे कशाप्रकारे संविधान विरोधी आहेत, लोकशाही विरोधी आहेत आणि त्यांना एक समांतर सरकार तयार करायचे, अशा पद्धतीचा त्यातला एक भाग काढून तो दाखवण्यात आला. तर त्याच्यामध्ये ते म्हणताना आपल्याला दिसतात की आम्ही संविधान विरोधी आहोत किंवा आम्ही लोकशाही विरोधी आहोत आणि आपल्याला एक पॅरलल सरकार तयार करायचे, असं बोलताना त्या व्हिडिओत दिसतात.
भारताच्या संविधानावर आमचा विश्वास नाही, भारताने तयार केलेल्या लोकशाहीवर आमचा विश्वास नाही, भारतीय संविधानाने तयार केलेल्या कुठल्याही संस्थेवर आमचा विश्वास नाही आणि म्हणून आम्हाला पॅरलल राज्य तयार करा.
पण प्रत्यक्षामध्ये ज्यांनी हे संपूर्ण भाषण बघितलं असेल ते भाषण बघितल्यानंतर त्यांना यामागचं वास्तव काय, सत्य काय हे लगेच लक्षात येतं. मग त्याच्या आधी ते जे काय बोलले किंवा ह्या वक्तव्यानंतर काय बोलले हे मात्र कोणी दाखवत नाही, ते कापण्यात येतं. त्यामुळे फक्त फडणवीस हे दाखवण्याचा प्रयत्न करतायत की बघा आम्ही लोकशाही विरोधी आहोत, आम्ही संविधान विरोधी आहोत, हे दाखवण्याचा त्या जे कोणी हे व्हिडिओ शेअर करतात त्यांचा प्रयत्न असतो. पण त्याचबरोबर जर खरा व्हिडिओ आपल्याला जेव्हा समोर येतो तेव्हा त्याच्यामध्ये फडणवीस स्पष्टपणे सांगतात किंवा त्या भाषणामध्येही त्यांनी सांगितलेलं आहे की हे जे नक्षलवादी आहे त्यांचं नेमकं काम काय असतं, काय नेमकं कोणत्या भूमिकेतून ते काम करत असतात, तर त्यांची भूमिका हीच असते की त्यांना लोकशाही नको असते, त्यांना संविधान नको असतं, त्यांना कोणत्याही प्रकारच्या ज्या व्यवस्था आहेत या व्यवस्था नको असतात, त्यांना एक प्रकारे समांतर सरकार चालवायचं असतं. हे कोणाचं मत असतं, कोणाची भूमिका असते, तर नक्षलवाद्यांची भूमिका असते, हे फडणवीस सांगतायत.
भारत जोडो आंदोलन, जे काही भारत जोडो अभियान, आंदोलन वेगळं अभियान सन्माननीय नेते राहुल गांधीजींनी जे सुरू केलं, मी त्या ठिकाणी सांगितलं होतं की या अभियानात कोण आहे जरा बघा. या देशामध्ये आपण नक्षलवादाच्या विरुद्ध लढाई पुकारली. नक्षलवादी काय करतात? नक्षलवादी भारताच्या संविधानावर आमचा विश्वास नाही, भारताने तयार केलेल्या लोकशाहीवर आमचा विश्वास नाही, भारतीय संविधानाने तयार केलेल्या कुठल्याही संस्थेवर आमचा विश्वास नाही आणि म्हणून आम्हाला पॅरलल राज्य तयार करायचं.
पण ते न दाखवता जणू काही फडणवीसांनाच असं वाटतंय की लोकशाही नको आहे, व्यवस्था नको आहेत, तर हे फडणवीसांना वाटते असं दाखवण्याचा हा प्रयत्न त्या ठिकाणी कोणी असे व्हिडिओ शेअर करणारे जे आहेत, फेक व्हिडिओ शेअर करणारे यांचा प्रयत्न असतो आणि त्यानुसार त्यांनी तो प्रयत्न केला. त्याच्यामध्ये कोणीतरी शेकापाचा एक प्रसाद साळवी म्हणून आहे, त्याच्यावर कारवाई झालेली आहे, त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल झालेला आहे असं म्हटलं जाते. आता अशा पद्धतीचे प्रयत्न फडणवीसांच्या विरोधात सातत्याने केले जाणार आहेत. आता हे गुन्हा दाखल झालेला आहे हे मान्यच आहे, पण याविषयी नेमकी कारवाई काय होणार, प्रत्येक वेळेला अशी कारवाई होणार का किंवा स्वतःहून सरकार काही कारवाई करणार का, हा एक प्रश्न आहे. कारण आपण पाहिलं ज्या वेळेला महाविकास आघाडीचं सरकार होतं त्यावेळेला कशा पद्धतीने सरकारमधलं हे जे पोलिसांचं बळ कसं वापरायचं आणि एका छोट्या छोट्या लोकांना सुद्धा कसं तुरुंगवास घडवायचा हे आपण पाहिलेलं आहे. निखिल भांबरेचं प्रकरण असेल किंवा केतकी चितळेचं प्रकरण असेल, कशा प्रकारे त्यांना तुरुंगात टाकण्यात आलं, डांबण्यात आलं तुरुंगात काही दिवस, तर हे आपण पाहिलेलं आहे. अगदी नारायण राणेंवर सुद्धा कारवाई झाली. तर हे सगळं पाहत असताना ते अर्थातच चुकीचंच होतं, पण आत्ता मात्र जर असं कोणी फेक नरेटिव्ह पसरवत असेल तर त्याच्यावर कारवाई केली जाणार का, की केवळ फेक नरेटिव्हचे उत्तर दिलं जाईल की हे खरं आहे, ते खोटं होतं, हे एवढंच उत्तर देणारे काही लोक पुढे येतील, ते तशा पद्धतीचे व्हिडिओ शेअर करतील आणि त्यानंतर सरकार मात्र काहीच करणार नाही. असं काय होणार आहे का की सरकार खरोखरच त्यांच्यावर कारवाई करणार? कारण हे जे काही व्हिडिओ फडणवीसांच्या बाबतीतला शेअर करण्यात आला तो अत्यंत गंभीर मुद्दा आहे की अशा पद्धतीने अनेकांनी मग हे सगळे व्हिडिओ जे आहेत ते व्हॉट्सॲपवर सुद्धा यायला लागले की बघा फडणवीस काय म्हणतायत, फडणवीसांना लोकशाही नको आहे, फडणवीसांना संविधान नको आहे, फडणवीसांना कोणत्याच व्यवस्था नको आहेत. कारण याच्यामधले अनेक लोक जे असतात त्यांना निश्चित काय समजत नसतं, त्यांनी संपूर्ण भाषणसुद्धा फडणवीसांचं बघितलेलं नसेल. ते बहुतेक वेळा जे कोणी राजकारणातले आहेत ते लोक बघत असतील किंवा काही पत्रकार असतील जे राजकीय पत्रकारिता करतात किंवा जे अधिवेशनामध्ये प्रत्यक्ष उपस्थित आहेत ते ऐकत असतील. पण सर्वसामान्य माणूस जो आहे तो ऐकत नसतो, त्याच्याकडे अशा पद्धतीचे व्हिडिओ येतात आणि त्याचा त्याच्यावर विश्वासही बसतो. आता हा जो व्हिडिओ आहे फडणवीसांचा अनेक व्हॉट्सॲपच्या ग्रुप्सवर आलेला आहे आणि त्यातून दाखवण्याचा प्रयत्न होतो की बघा फडणवीस काय बोलतायत, मुख्यमंत्री असून हा माणूस जो आहे तो लोकशाही विरोधी आहे. पण त्यानंतर त्याचे जेव्हा फॅक्ट चेक होतं, खरं काय आहे ते सांगितलं जातं, ते व्हिडिओ मात्र तेवढ्या प्रमाणात शेअर होत नाहीत. म्हणजे अनेक लोकांच्या मनामध्ये हे बसतं की फडणवीस अशा पद्धतीने बोलतायत, अगदी सभागृहामध्ये बोलतायत, तेव्हा या पद्धतीने अत्यंत चुकीच्या पद्धतीने खोटं नरेटिव्ह पसरवणारे जे लोक आहेत यांच्यावर काहीतरी कारवाई होणं आवश्यक आहे. जसं फडणवीस त्या भाषणादरम्यान म्हणाले पण होते की फेक नरेटिव्ह जे आहेत ते आम्ही उद्ध्वस्त केले किंवा उद्ध्वस्त करणार आहोत, तर ते उद्ध्वस्त करणार आहोत म्हणजे ते एक राजकीय भाषणांच्या माध्यमातून, आपल्या प्रचारसभांच्या माध्यमातून ते होतीलच. पण हे अशा पद्धतीने काही कायदेशीर कारवाई त्याच्यावर होणार की नाही हा लोकांसमोरचा प्रश्न आहे. ती कायदेशीर कारवाई झाली तर लोकांनाही कळेल की हे सगळं फेक होतं, हे खोटं नरेटिव्ह होतं. आणि अशा पद्धतीने खोटं नरेटिव्ह जे कोणी पसरवतील त्यांच्यावर काहीतरी कारवाई होते, त्यांच्यावर दंडात्मक कारवाई होते, त्यांना तुरुंगात टाकलं जातंय 4-5 दिवस आणि कठोर शिक्षा होते. हे कुठेतरी कळलं तर असे जे लोक पुढे येत आहेत किंवा ज्यांना पुढे केलं जातंय हे करण्यासाठी त्यांच्यावर एक जरब नक्कीच बसू शकते. याच भाषणादरम्यान फडणवीस म्हणाले होते, म्हणजे तिथे उल्लेख जो आहे तो वेगळ्या कारणासाठी आला होता की बांबू लागवडीचा कसा प्रचार होतोय, कसा त्याला फायदा मिळतोय. आणि त्याच वेळेला एक मजेमजेत फडणवीससुद्धा म्हणाले होते की बांबूची लागवड करावीच लागेल, तर ती खरोखरच ते करणार आहेत का आणि त्यांच्या नेतृत्वाखाली केली जाणार आहे का, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि त्यांनी ती करावी जेणेकरून अशा पद्धतीचे फेक नरेटिव्ह म्हणजे कोणत्याही प्रकारचे असो ते पसरवणाऱ्या लोकांना एक जरब बसेल, एक त्या ठिकाणी धडा त्यांना मिळेल अशी अपेक्षा आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.